हा नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. काय चाललंय भावा बहिणींचं? झालं का जेवण ही? तर आम्ही दादा गेलता कामाला बघा, आलाय कामावून आता. कामावून आल्यावर तर भावा बहिणीनं त्याचं चालूच असतं की आपलं नुसतं ऐकून घ्यायचं, काय करायचं त्याला, एक नाही दोन नाही काय नाही बोलायचं, आपलं ग बसायचं भावा बहिणीनं. थंड तर इतकी वाजते तर मापाच्या बाहेरच काय सुद्धा सुसा नाही या थंडीनं एक माणसाला. लय परत चालू झाले थंड, लय उकडत होतं, गरम होत होतं, आभाळ येत होतं तेव्हा. पण आता इतकी जी थंडी वाजते तर असं बाहेर सुद्धा तोंड काढ वाटाना, हिरबळ थंडी वाजते. काय करावं काय नाही सुचतच नाही या थंडीनं. आणि थंडीनं तर भावा बहिणीनं पटापटा काम बी करू वाटत नाही, कायच नाही, असं गप अंगावर घेऊन बसू वाटतंय. आता आज दत्त जयंती आहे वाटतं म्हणतात. आपल्याला तर काहीच कळाना भावा बहिणीनं, कुठला वार येतोय, कुठलं काय येतंय, कुठलं कुठला टाईम, कुठला टेबल असलं तर काहीच आपल्याला सुसानाच. आपण आपल्या येडात असल्यावानेच आहे. कोणचा दिवस आहे ना कुठला वार आहे हे सुद्धा कळत नाही भावा बहिणींना, मला तर अजिबातच कळत नाही. नुसतं जा मग ज्याला कोणाला तर विचारायचं किंवा ह्या ह्यालाच विचारायचं की आज कोण वार आहे र हे. तर भावा बहिणीनं आज शनिवार आहे ते सुद्धा मला तर माहीत नाही. ते म्हणलं आज शनिवार आहे, तर म्हटलं होय. तर किती दिवस ल लगेच आठ दिवस होत्यात भावा बहिणीनं कामाला धंद्याला असल्यावर माणसाला आठवण राहते की बाबा आपलं इतकं दिवस भरलं की आज ह्यो वार आहे की आज ते वार आहे. भावा बहिणीनं जसं आपण घरी आहे ना तसं आपल्याला कुठला वार बी कळत नाही, कु कुठलं काहीच कळत नाही. काय करायचं? आणि मग मला म्हणतात पाक तुझं डोकं बाद झाल्यावानी दिसतंय, तुला वार बी कळत नाहीत काहीच नाही. तर नाही भावा बहिणीनं आता घरी असल्यावर कशाला माणूस ध्यान देत आहे. आता कामाला असल्या माणसाला तकलीफ झाल्यावर असं वाटतं की आज आपलं चार दिवस भरलं की आज आपलं पाच दिवस भरलं की असं कळतं व भावा बहिणीनं. आता पाक आठवडा जरी आला आणि बाजारचा टाईम आला तरी आपल्याला काहीच कळत नाही. तर ते काय म्हणतोय की ज्याला काम करतंय, ज्याला हे होतंय त्या त्यालाच माहीत असतं की कसं काम असतं कसं काय. तर त्याला म्हणलं बापू तो आजकाल काम करायला लागला, आमचा जमाना झाला की आम्ही जमाना झाला काम करतो या, पाक आम्ही तरण्याचं म्हातारं झालो काम करून करून, आणि तो आजकाल काम करायला लागला म्हणून मला सारखंच कामाचं भूषण कारण देतोय बाबा. तुला काय दुसरी माणसं भेटत नाहीत काय तिकडं भूषण द्यायला कामाचं? हे म्हणलं माझ्यापाशी आलं कीच म्हणलं कामाचं ह्याजन मला सांगतोय.
आणि त्याला उठलं की सुटलं कर माझं लग्न जा मला पोरगी बघाय, जा मला पोरगी बघाय, नुसतीच बसतीय आणि जायना बी कुठं. बाय ह्यो काय दोशा माझ्या मागं लागलाय काय माहीत, मला तर काय कळानाच भावा बहिणीनं. काय ह्याला करावं काय नाही, त्याच्या डोक्यात फिट आली की तसंच करतोय. डोळ्यात काय गेलं कोणा ठाव. वैताग वाडीत रिकाम्या राण्या, कुठं जावं कुठं नाही. आणि भावा बहिणीनं आता आपल्या गावची यात्रा बी आली या. सक्रात आपल्या गावची यात्रा संघच आली म्हणत्यात, पण धरत्याला आग माग व संघ कसं धरत्याला? जत्राला जायच्या बाया का व्यवसाय जायच्या का कोणचं करायच्या, पण आग माग धरत्याला. अजून कालच मिटिंग बसायची होती जत्रेची, पण काय झालं कुणास ठावं. परत म्हणले की सोमवारी घ्यायची मिटिंग वाटतं. मग भावा बहिणीनं आपल्याला नक्कीच कळत की कोणच्या वारी आपली यात्रा आहे, कोणच्या वारी सक्रात आहे, हे आहे. तर सक्रातीचं काय आपल्याला भावा बहिणींनो, आपल्याला काय व्यवसाय जायचं आहे का काय जायचं आहे तेव्हा सक्रातीचा विचार करायला. ज्यावेळेस आपल्याला जायचं होतं, हे करायचं होतं, त्यावेळेस माणूस करायचा विचार. आता काय सक्रात आले ना, लवकर असले जवळ असले उशिरा असले तरी आपल्याला काय त्या सक्रातीचं आहे. ज्या ज्याला हाय ही व्यवसाय हे जायचं, त्या बाया म्हणतात की कसं जायचं जत्रा आणि ही संगच कसं काय धरलं ही. तर म्हणलं काहीतरी करत्याल की गावकरी आगं मागं धरत्याली हे करत्याली भावा बहिणीनं. पुन्हा म्हणली होती ती आज यायची होती दवाखान्यात योगिताच्या इकडं. मग मला म्हणले मी योगिताच्या इकडं दवाखान्यात येणार आहे, मग तू येशील का? तर म्हणलं मला नाही जमायचं यायला गडे. म्हणलं ती एस टी स्टँड बी वाटतं पहिलं होतं तिथं नाही भावा बहिणीनं, दुसरीकडं झालंय वाटतं कुठंतरी जरा लांब. मग ती आपल्याला अजून अजून तर आपण गेलोच नाही गावाला, आणि त्या बारामतीला बी गेली नाही. आणि ती स्टँड एस टी स्टँड कुठं झालं आहे ती पण आपण अजून बघितलं नाही. आणि म्हणजे गेलीच नाही मी, चांगलं दहा बारा वर्ष झालं आपण गेलोच नाही तिकडं. आणि ते कुठं टँड झालं आहे, पहिलं टँड होतं तेव्हा आपण उतारलो की लगेच आपल्याला कुठं जायचं आहे त्या बसला आपण थांबायचो. पण आता कुठं झालं आहे आणि कसं झालं आहे तीच भावा बहिणीनं मला माहिती नाही. तर म्हणलं बाया मला नाही जमायचं एस टी स्टँड ती पहिल्या ठिकाणी नाही, दुसरीकडे झालंय वाटतं कुठंतरी. तर मला काय म्हणले पूनम, आता तू बाहेर निघाल्याशिवाय, तू ही झाल्याशिवाय, असं दटिंग बांधल्याशिवाय म्हणजे तुला काय माहीत व्हायचं आहे, तू घरच सोडा ना. तर मी म्हणलं बाया काय आपण पहिल्यापासूनच एकटं कुठंच गेलो नाही. आणि मग भावा बहिणीनं मला रानात ह्या जायचं म्हणलं तरी मला लई भीती वाटते. मी एकटी म्हणजे अशी कुठंच गेली नाही, कुठं गावाला गेले नाही किंवा कुठं कामाधंद्याला आपण एकटं गेलं नाही. की आपल्याला जोडीला असलं आणि बाया असल्या तरच आपण जाणार, नाहीतर आपण जातच नाही भावा बहिणीनं कुठं. आणि आता सध्या तर हे असं झाल्यापासून तर मी घर सोडाना, म्हणजे असं कुठं गावातसुद्धा जायना का कुठंच जायना भावा बहिणीनं. आपलं घरीच बसायचं घर कोक्यावानी. पण घरी पण करमत नाही व. असं पाय मोकळा कराय असं वाटतं कोणाच्या तरी जावावं हे व्हावं. तर भावा बहिणीनं आपली चक्करच थांबत नाही, तर मला असं वाटतं कुठंच जावं नाही. ते बसलं तर माणसाला पंधरा वीस मिनटं तर बोलायला आपलं चांगलं हे, तर असं थांबूच वाटत नाही. लय जादा वेळ तर मला बसूच वाटत नाही भावा बहिणीनं. असं मानस जीव नसल्यावाने होतो आणि असं थर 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 सारा अंग कापतं माझं हे होतं. म्हणून असं कुठंच जात नाही, आपली घरीच असते. आणि ह्या आला कामाधंद्यावनं की ह्याचं तेवढं गडगड गडगड माझ्या मागं असतं. नाही तर मग ह्यो गेला ना कामाला बिमाला तर मग माझ्या बाबतीत मी एकटी निवांत असते. आणि ती मायरो आली कावा तर ती बी खेळण्याच्या नादात आता येत नाही इकडं काय नाही. आणि ती मायरो तर मायरोच झाली, काय पण बोलती काय पण म्हणती. आणि मग नाही करामलं नाही झालं की त्या समर्थाला वाईट घ्यायचा आणायचा खेळवायचा. आणि मग तो रडायला लागला की परत द्यायचा त्याच्या आईकड. ती रात्री तर लई उशीर त्याला खेळवत होती. कसलाच भावा बहिणीनं झोपा नाही त्यो, नुसता टुकू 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 लाईटीला बघायचा आणि हिवायचा आणि नुसता डोळं झाकल्यागत करायचा, गोरायचा की अनेक लगेच टुकू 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 बघायचा. अरे म्हणलं झोप की बाबा, का झोपा नाहीस तू? म्हणलं किती वेळ झाला, पाक दहा वाजल्या तरी तू झोपा नाहीस. तर नुसता बघायचा टका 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 लाईटीला. आणि असं वाईट मांडे हलावली थोपाटला की लगेच असा घोरायला लागायचा. आणि भावा बहिणीनं मांडीवनं खाली टाकला की लगेच टुकू टुकू बघायचा, खेळायचा खेळायचा आणि क्याव क्याव वरडायचा. आणि मग ती मायरो म्हणते बघ कसा वराडतोय, तुझ्या मांडीवर रडतोय. मग मला म्हणते मायरो की मग माझ्या मांडीवर दे. म्हणलं तुझ्या मांडीवर राहील होय, माझ्या मांडीवर रडतोय. असली मायरू गंमत बाज. आणि मला म्हणायची बाया तुला नीट घ्याय आहे ना, मी लय नीट घेते हाय का. आता मी म्हणलं तू माझ्यापेक्षा बी लय हुशार आहे थोडा. तू म्हणलं दुरून पुरवलेली बाय तुला चांगलं घ्याय येतंय आणि मला नाही घ्याय येत. तेव्हा का अशी करते मायरू. तर आज लईच थंडी आहे.
आज नाही त्याला आंघोळ ही घातली. म्हणलं लय थ थंडीन भावा बहिणीनं गार वारा सुटला या. मग आपलं म्हणलं नुसतं गरम पाण्यानं त्याचं हात पाय तोंड पुसायचं. आज नकोच म्हणलं आंघोळ, तर मग नाही घातली आंघोळ. आता बघू उद्या ऊन बिन चांगलं पडल्या मग उद्या घालायची आंघोळ. नाही तर लय अहो लहान पोराला सर्दी पडसं आलं म्हणजे काय घ्या तरी उन्हाची घालतो आम्ही आंघोळ. जरा ऊन चांगलं चटकाय लागलं का नाही म्हणजे आंघोळ घालायची त्याला, असं करतो. तर भावा बहिणींनो, आता मीटिंग बसली, जत्रेचं नियोजन ठरलं की कवा आहे का, किती तारखेला आहे किती नाही. तर भावा बहिणींना मग नक्कीच तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगेल की ह्या तारखेला आपली यात्रा आहे. तर भावा बहिणींनो यात्रेला यायचं आपल्या यात्रेला, पीर साहेबाची यात्रा आहे. तर बारामतीला ह्याला उरूस म्हणतात, पण आमच्या इकडं यात्राच म्हणतात. म्हणजे बारामतीला बी पीर साहेबाचाच उरूस म्हणतात ते, पण इथं पहिल्यापासून यात्रा यात्राच म्हणतात यात्रा. मग आम्ही पण जत्राच म्हणतो, पीर साहेबाची जत्रा आहे असं म्हणतो आम्ही पण. मग आता जसं गाव म्हणेल तसं आपणच म्हणायचं, आपण वेगळं कुठलं काय म्हणायचं, असं आहे का नाही भावा बहिणीनं? हे म्हणतात ना, गाव करल की राव करत नाही. मग आपलं जसं गाव म्हणाल तसंच आपण बी म्हणायचं. एकट्याचं आपलं काय चालायचं आहे का उरुशी म्हणून उलटं येड्यात काढतील की कसला उरूस आणि कसला काय. मग ते गावाच्या पाठीमागं चालायचं आपलं, जसं गाव म्हणाल तसं त्यांच्या म्हणण्याप्रमाणे. तर आपल्या गावची यात्रा कवा ठरवतात कवा नाही, किती तारखेला किती नाही. आता काय काय म्हणते सक्रात ही सक्रात व्हायला आधी किंवा जत्रा व्हायला आधी असं काहीतरी करते नियोजन. सगळं संगत आलं तर काय म्हणतात, भोगी दिवशी ज्या दिवशी वावसायचं आहे त्या दिवशी आपल्या गावची यात्रा येते या, म्हणजे ती बकरी ही कापा कापी. तर भावा बहिणींना आता सक्रातीच्या ह्याच्यात ते कापा कापी करत्याल होय तवा. तर म्हणलं काहीतरी नियोजन करतेली, असं मागं पुढं करतेली, जत्रा तरी आधी धरत्याल नाही तर सक्रात तरी आधी करत्याल, असं काहीतरी गावकरी करत्यालच की काढत्यालच की काहीतरी विचार. असं आहे का नाही भावा बहिणींनो? आता करतोय आंघोळ त्यो, म्हणला मला पाणी दे आंघोळीला. म्हणलं जा की घ्या जा बाबा तू कर्जा घेऊन पाणी आंघोळ हे का. म्हणलं कामावून आला पण लगेच लागला आमच्या दम टाकायला, दे पाणी हे. म्हणला दे तूच पाणी. तर भावा बहिणीनं त्याला म्हणलं अरे गार चिटूक पाणी आहे, मला जर सांगितलं असतं तापवाय तर म्हणलं मी तापवून ठेवलं असतं पाणी तो येस्तवर. तर म्हणला काय करायचंय करतो गार पाण्याने. तर भावा बहिणीनं गार हवा तर इतकी सुटली. मी म्हणलं कर गार पाण्याने अनेक बस सर्दी पडसं आल्या खोकत आणि हे करत. तर असलं आहे बघा ते आवे बी ऐकतच नाही. नाही ऐकू द्या, नाही ऐकलं तर काय करायचं, त्याच्या अंगात हाय ताकद, आपल्या अंगात नाही. आपल्याला असा गार पाण्याचा शितोडा जरी अंगावर पडला तर लगेच अंगावर काटा फुटतोय, कसं थरथर अंग कापतंय. त्यांच्या अंगात हाय जेवाने. कर म्हणलं बाबा गार पाण्याने. अहो बाबा बहिणीनं इकडं तिकडं गेला तर काय रानात सरपान हे नसतं वय. एखादं लाकूड हे गाडीवर टाकून आणलं तरी दोन पातेली पाणी तापतंय की. पण तसलं डोक्यात काय याड नाही, नुसतं जाणे आणि येणे, भुंगाट जायचं आणि भुंगाट यायचं. कुठं बी मुश्किल लाकडं आहे ते रानात गेल्यावर. अहो शेणाची गौरी दिसती, काय बी दिसतंय माणसाला. आता बाया माणूस लगेच उचालतंय एक लाकूड हे असलं तर. पण गाड्याचं काय खरं. आणि हे तर लय बाबा परच्या प परपंच व्हायचं, ह्याला तर कशाचंच याड नाही बिलकुल. काय जवळ प जवळ दिसलं तरी आणायचा नाही, दुसऱ्याला म्हणल घ्या तुम्ही, मला नको बाबा, असला आहे पोरगा ह्यो. तर बाबा बहिणीनं काढावा लागतो एखादा एखादा इडे. काय करायचं आपलं इडे बी कोण बघतंय का नाही, कोणा ठाव काय तर. अहो भावा बहिणीनं काय तुम्हाला सांगायचंय, महिन्याला सुद्धा परमिट नाही कशाचं काय. आता चार पाच महिने होत आलं तरी अजून कशातच काय नाही. आणि काय इडे बी फी व्हायना, कायच व्हायना. आपलं काढायचा एखादा इडे ही, एखादा इडेवर काढला तरी बी माणसं नावं ठेवते ती करते, तरी एखादाच इडेव काढतो. भावा बहिणीनं आपण तर पहिल्यासारखं आता मी इडेव बी काढत नाही आणि कायच नाही. आपलं आलं मनाला तर एखादा इडेव काढायचा. ते आलं डोक्यात की आपण आता इडेव काढावा हे, तर भावा बहिणीनं एखादा इडेव काढायचा की आपल्या भावा बहिणींचं काय चाललंय, की आपली खुशाली सांगावी, त्यांची खुशाली ऐकावी. तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा भावा बहिणीनं खुशाली तुमची. म्हणून आपली बी खुशाली त्यांना कळवावी, त्यांची खुशाली आपण ऐकावी भावा बहिणीनं. म्हणून आपलं काढायचा एखादा इडेव.
काम नाही धाम नाही, कायच नाही, कुठलंच नाही. लाडक्या बहिणीचं बी काय कळाना ना वळाना, कशाचंच काय नाही. लाडका भाऊ बी कुठं बसला कुणा ठावं. लाडक्या बहिणीचं म्हणलं काय येईल आपल्याला दान ही होईल, पण कायच अजून कशाचंच काय नाही भावा बहिणीचं.